नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज मी तुम्हाला जी प्रचंड थंडी आता वाढली आहे, थंडीचं सीझन पण चालू आहे, त्यामध्ये तुम्हाला हातपायदुखी वगैरे पायदुखीचा रोग होतात, त्याच्यासाठी ही अप्रतिम भाजी आहे. मग ही भाजी कशी बनवली जाते तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, एंडपर्यंत बघा, नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर ही भाजी कशी असते मित्रांनो तुम्हाला मी दाखवणार आहे आणि कशा प्रकारे दिसते ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, माझ्यासमोर तुम्हाला दिसत असेल ही शेवग्याची झाडाची पानं आहेत. हे बघा, बघू शकतात. आता या झाडाची तुम्ही शेंगीसुद्धा खाल्ली असतील आणि या पालांचा पण तुम्ही भाजी बनवली असेल, पण ह्याच्यात आपल्याला एक भाजी ती आम्हाला काढायची आहे, तुम्हाला मी दाखवतो. तुम्हाला दिसत ते खूप उंचावरती इकडे ना फुलं आले आहेत शेवग्याच्या झाडाला आणि त्या फुलाचीच आपण आहे ना भाजी बनवणार आहोत. आणि तीच भाजी ना सर्वात खूप चांगली असते मित्रांनो, शरीरासाठी पण आणि रोगांसाठी पण. जे आपल्याला हातपाय दुखतात, खांदेदुखी, पायदुखी, हातपायदुखी, डोकंदुखी, त्यासाठी ना सर्वात बेस्ट ही भाजी आहे. आणि थंडीमध्ये ना ही भाजी खाल्ली ना की तुम्हाला खूप म्हणजे रोग असताना ते दूर होऊन जातील. तर मी ती जी भाजी तुम्हाला वरती दिसत असेल ती आता मी काठीने काढून घेतो आणि तुम्हाला मी दाखवतो कशी असते ती भाजी. चला तर बघूया मित्रांनो, आता आपल्याला भाजी काढून झाली आहे, तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, हे फूल असतं ना, हे आपल्याला घ्यायचे. हे बघा, हो इथे सुद्धा हे बघा अशी फुलं असतात त्याला. हे बघा, या फुलांची आपल्याला भाजी बनवायची आहे. तर आपण याच्यात आधी जमा करून घेऊया. हे बघा, इथे सुद्धा आहे, तर आपण हे ना तोडून घेऊ मस्त की. हे बघा, अशी फुलं असतात मित्रांनो आणि ह्याची आपण आज भाजी बनवणार आहोत. आणि हे कसं शहरात राहताना त्यांना माहिती नसतं मित्रांनो, आणि आम्ही कसं असं इथे राहतो म्हणून आपल्याला सर्वांना माहिती आहे. हे बघा, हे बघा, अशी फुलं जमा करायची आपल्याला. हे बघा, पूर्ण जमा करून घेऊया. बघा, अशी आपण जमा करून घेऊया मस्त की.
आणि खूप ही शरीरासाठी ना खूप चांगली असते मित्रांनो. हे जर तुम्ही खाल्ली ना तर मस्त शरीरासाठी. आणि याची भाजीसुद्धा पण खाल्ली ना याच्या पालाची तरी पण, या शेवग्याच्या पानाची पण खाल्ली ना तरी भाजी चांगली आहे. शेंगाची भाजी खाल्ली तरी पण सुद्धा चांगली आहे. पण ही ना थंडीमध्ये खूप चांगली असते मित्रांनो खाण्यासाठी. तुम्हाला कोणताही रोग होणार नाही, कोणताही आजार होणार नाही. बघा मित्रांनो, ही भाजी मस्त आपण तोडून घेतली. आता हिला साफ वगैरे करून घेऊया आणि तुम्हाला मी दाखवतो ही भाजी कशी बनवायची ती. चला तर बघा मित्रांनो, आता मी साफ करायला बसतो भाजी आणि तुम्हाला दाखवणार आहे ही भाजी कशी साफ करायची. याची फक्त ना आपल्याला फुलं फुलं घ्यायची आणि ही कवली पाण्यात आणली आपण, त्यामुळे टाकला ती पण आपण टाकू त्याच्यामध्ये. तर आता ही साईडला करूया आणि ह्याची फुलं फुलं काढून घ्या आपण. हे बघा, ही अशी फुलं फुलं आपल्याला घ्यायची आहेत. तर आता ही फुलं भाजी आपण साफ करून मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे करायची ती साफ. चला तर हे बघा, अशी फक्त तुम्हाला फुलं फुलं घ्यायचे. हे बघा, तर आपण काढून घेऊया आपण. बघूया मित्रांनो, अशा प्रकारे आपण साफ करून घेतले मस्त की. बघा, फुलं फुलं काढून घेतले, ते थोडीशी बाकी अजून. आता ही राधिका पूर्ण साफ करून टाकेल. हे बघा, साफ पूर्ण झालेले आहेत मस्त की. आणि आता याला आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार याची कशी आपण रेसिपी बनवणार आहोत ते. चला तर आता ही भाजी ना मित्रांनो आपण मस्त की धुवून घेणार आहोत. त्यासाठी पाणी वगैरे टाकून घेऊया, मस्त अशी स्वच्छ धुवून घेऊया. धुवून घेतलेली आहे मस्त काढून घेऊया. आणि हे बीसुद्धा आपण घेणार आहोत, त्याचे बारकी बारकी फुलं आहेत ते पण आपण घेणार आहोत. मित्रांनो, आता आपल्या ना मस्त की भाजी वगैरे साफ करून झाले. तर आपण इथे बघू शकता, इथे भाजी मस्त साफ करून घेतली. इथे कांदे मस्त की बारीक कापून घेतले आणि ते मिरची आणि लसूणचा ठेचा पण घेतला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे हळद आणि मीठ आहे आणि इथे तेल आहे. तर टोप वगैरे पण ठेवूया आपण चुलीवरती. आग मस्त झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यात मस्त की आपण टोप ठेवून देऊया गरम व्हायला. मग थोड्या मिनिटं आपण याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. चूल वगैरे मस्त पेटवून घेऊया. आता मित्रांनो, आपला आता मस्त की टोप आहे ना गरम झालं. आता आपण तेल टाकून घेऊया त्यामध्ये.
थोडा वेळ तेल आपण गरम व्हायला देऊया. मित्रांनो, आता आपला ना तेल आहे ना मस्त गरम झालं. आता आपण जी ठेचा बनवला आहे लसूण आणि मिरचीचा, तो आता याच्यात टाकणार आपण. लसूण मस्त ठेचा गरम झाला की आपण त्याच्यात कांदा टाकणार आहोत. तो मस्त की लसूण गरम झाला आणि आपण जो कांदा टाकला तो कांदा आपण कापला तो का टाकू याच्यात. मस्त की कांदा टाकून घेऊ याच्यात आणि मस्त की मिक्स करूया थोडीफार. बघा मस्त की हळद टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकूया. आणि जी भाजी आपण कापून घेतली, साफ करून घेतली आहे फुलाची, ती टाकू याच्यात. आणि भाजी ना मित्रांनो खायला पण खूप चांगली लागते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि जे शहरामध्ये राहतात ना त्यांना मित्रांनो माहिती नसते ही भाजी कशी खाल्ली जाते कशी नाही. फक्त शेंगे वगैरे आणि पालाची भाजी माहिती आहे, फुलांची भाजी कधी मग खाल्ली नाही कोणी. आणि शरीरासाठी ना खूप चांगली असते मित्रांनो, औषधी असते. आपण थोड्या वेळानं ढाकून ठेवली पाहिजे, शिजली पाहिजे म्हणून. मित्रांनो आता आपली भाजी ना मस्त की झालेली आहे, तुम्हाला दाखवतो. चला आता हे बघा मस्त कशी झाली. आणि आपण त्याच्याबरोबर आता भाकरी घेतली मस्त की, थोडीशी भाजी घेऊया. बघा मस्त की भाजी गरमागरम रेडी आणि त्याच्यात भाकरीसुद्धा आहे. तर तुम्हाला मी टेस्ट करून दाखवतो. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो मित्रांनो.
एक नंबर आले मित्रांनो. आणि ही खूप आहे ना शरीरासाठी चांगली आहे. तुमचे हातपाय दुखत असतील, खांदे वगैरे, तर ही भाजी नक्की खा तुम्ही. एक नंबर आले मित्रांनो. आणि ही तुम्हाला हप्त्यातून ना एकदा दोनदा तरी खाल्ली पाहिजे, तर तुमच्या खांद्यावर हातपाय वगैरे दुखण्याचे बंद होतील. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब विसरू नका. तर आता भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.